सर्व्हिस रोड आहे, पाहू शकता. या सर्व्हिस रोडने खालतून इथनं मेन दिले तर कदाचित एंट्री एक्झिटसाठी तर तो रस्ता असावा समृध्दी महामार्ग येण्या जाण्यासाठी, परंतु तसा काही दिसत नाही कारण इथे भिंत टाकलेली आहे. आणि आता आपण पाहूयात या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी निंबवलीतून एंट्री किंवा एक्झिट आहे की नाही ते. आणि वरती जे इथं टोल नाका आहे, आपण वरती जाऊन पाहूयात. टिटवाळा मंदिर इकडे, मुरबाड हायवे पण इकडेच. टिटवाळा मंदिरला जाणारा रस्ता. आपल्या कुठे जायचे? आपल्या इकडे जायचे. हा समृध्दी महामार्ग जो आहे आपला टोल नाका आहे. आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी असं सांगितलं होतं की इथून म्हणजे एक्सेस आहे, एंट्री आणि एक्झिट पॉईंट आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, पण तो बंद आहे. का बंद आहे त्याची थोडी माहिती भेटली असते बरं झालं असतं. त्यामुळे मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तुम्ही आता पाहू शकता समोरच टोल नाका आहे समृद्धी महामार्गाचा. तर चला आता आपण पुढे जाऊन पाहूयात. चला तर आता आपण जे आलो ते titwala मार्गे आलो आणि nimbawali गावात पोचलेलो आहोत. इथे कसला आवाज येतो समजत नाही. nimbawali गावातून समोर आपल्या समृद्धी महामार्ग दिसत आहे. आणि आता आपण पाहूयात या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी निंबवलीतून एंट्री किंवा एक्झिट आहे की नाही ते. हे बघा, इथे रस्ता जो आहे तो पूर्णपणे बंद आहे आणि इथे काही बाईक्स उभ्या आहेत, त्या I think गावातल्या असतील. आणि समृद्धी ढाबा nimbawali, इथे कुठल्याही प्रकारचं एंट्री किंवा एक्झिट दिसत. एक बाजूला एक रस्ता आहे पण तो बंद करण्यात आलेला आहे. इथे बऱ्याचशा बाईक आहेत. तर आणि हा जो आहे हा भुयारी मार्ग आहे, म्हणजे हा एंट्री एक्झिट वगैरे एका दुसऱ्या गावाला जोडणार आहे, त्याची काय अद्याप माहिती नाही आपल्याला. पण जे कोणी आपले सबस्क्रायबर असतील किंवा ज्यांना माहिती असेल त्यांनी नक्की कळवावे. आपण वरती जाऊन पाहूयात आता. बघा, एक रस्ता असेल, हा दोन गावांना जोडणारा रस्ता आहे बघायला गेलो तर, कारण याला एंट्री किंवा एक्झिट म्हणता येत नाही. हा बघा, नागपूर मार्ग येणारा रस्ता आणि इथून हा रस्ता आहे I think दोन गावांना जोडण्यासाठीचा असतो. तिथनं अंडरपास आहे एक, जो खडवलीहून सॉरी टिटवालाहून nimbawali मार्ग येऊन याच्या मागच्या बाजूला खडवलीला जाऊ शकतो. आणि हा एक रस्ता आहे जो इथून सर्व्हिस रोड जे आहे प्रत्येक रस्त्याच्या बाजूला तो सर्व्हिस रोड कदाचित जातो. आणि इथे भिंत लावलेली आहे, जी भिंत MSRDCची आहे. आणि वरती जे इथं टोल नाका आहे, आपण वरती जाऊन पाहूयात.
आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपण समृद्धी महामार्गावर नागपूर मार्गे येणारा रस्ता आणि इकडे जो तो मुंबईकडे जाणारा रस्ता आहे. आणि इथे खाण्यापिण्याची व्यवस्था जी होती ती सकाळच्या वेळेस दिसत होती, आता काही दिसत नाही आहे. समोर जो टोल नाका आणि इथे काही लोकल खाऊ वगैरे विकायला असतात, आता सध्या दिसत नाही, सकाळी असतील. आपण त्या बाजूला जाऊन पाहूयात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आणि हा जो हा टोल नाका आहे, जसे आमने इंटरचेंजवरून आपण पुढे येऊ, पुढे आलो साधारणतः 2-1 किलोमीटर अंतरावर हा टोल नाका आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा रस्ता जो आहे इथे नागपूर मार्गे येणारा आणि आपला नागपूरसाठी जाणारा. इथे बऱ्याचशा गाड्या थांबलेल्या असतात आणि खाण्यापिण्याची जरी इथे काही सोय नसली, तुम्ही पाहू शकता इथे खाण्यापिण्याची सोय कुठे दिसत नाही आहे, हॉटेल्स वगैरे नाही आहेत. तर आपण एक प्रयत्न करूयात इथे अजून आजूबाजूला काय आहे का खायला पियाला. इथे महामार्ग सुरक्षा पोलीस कक्ष असं लिहिलेलं आहे, ते इथे आहे. त्यानंतर जेव्हा आत्ताच्या घडीला पाहता असं लक्षात येतो की इथे खाण्यापिण्याचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, इथे स्टॉल वगैरे काही नाही आहेत. परंतु सकाळच्या वेळेस जेव्हा आपण इथनं जातो त्यावेळेस आपल्या इथे दिसतं, इथे जे लोकल लोक आहेत ते खाऊ वगैरे घेऊन बसले असतात, खाऊ वगैरे विकण्यासाठी, जे काय वडापाव वगैरे असतील नसतील, स्नॅक्स वगैरे ते सर्व. आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या वेळी इथे काही दिसत नाही विकायला. हा इतका मोठा टोल नाका, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. हा समृद्धी महामार्गाच्या बाहेरील जो भाग आहे तो भाग, कारण आपले जे एक सबस्क्रायबर आहे त्यांचं असं म्हणणं होतं की त्या समृद्धी महामार्गाच्या बाजूला एंट्री आणि एक्झिट पॉईंट आहे, पण तो एंट्री आणि एक्झिट पॉईंट का दिला जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण मला तरी तसं काय जाणवलं नाही एंट्री एक्झिट पॉईंट, कारण इथं मेन टोल नाका आहे, इथून सरळ लांबून ज्या मुंबईवरून गाड्या येतात त्यांच्यासाठी आहे. आणि जर कारण ज्या वेळेस हे बनत होता हा रस्ता त्यावेळेस देखील मला असं काही तिथे जाणवलं नव्हतं की बाबा समृद्धी महामार्गावर एंट्री एक्झिट पॉईंट या गावांना जोडणार आहे म्हणून. तर पण आता आपण रस्त्याच्या त्या बाजूला जाऊन एक छोटासा प्रयत्न करूया शोधण्याचा की तिकडे काय आहे का. झपाक झुपूक आवाज येतो, कशा सुसाट गाड्या चालतात.
इथे मला वाटतं आता असेल इश्यू. असो, चला. इकडे जे आहे ते निंबवली गाव, टिटवाळ्याहून येताना जसे की म्हणलो आपण निंबवलीहून आलो. सर्व्हिस रोड आहे, पाहू शकता. या सर्व्हिस रोडने खालतून इथनं मेन दिले तर कदाचित एंट्री एक्झिटसाठीचा तो रस्ता असावा समृध्दी महामार्ग येण्या जाण्यासाठी, परंतु तसा काही दिसत नाही, कारण इथे भिंत टाकलेली आहे आणि त्या बाजूला आपल्याला काय जाता येणे शक्य नाही आहे. ते बरंच अंतर आहे, नाही तर दाखवलं असतं मी तुम्हाला. असं व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. तर आपल्यासाठी आपले मराठी टिटवाळाहून निंबवली गावामार्गे आणि याच्या मागे जे ते खडवली. अशा प्रकारे आपण टोल नाक्याजवळ ते चित्रण केलेले आहे, पाहिले आपण की तिथे कुठल्याही प्रकारची सोय नाही आहे म्हणजे खाण्यापिण्याची. आणि मी जेव्हा रविवारी नाशिकला गेलो होतो त्यावेळी तिथे काही आजूबाजूच्या गावचे लोक म्हणजे वडापाव विकणं किंवा काही स्नॅक्स विकणं असे धंदे त्यांचे होते, परंतु आता काही कारणास्तव मला वाटतं आजच कदाचित बंद करण्यात आलेत. कारण मी आता इथे काही 2-4 लोकं उभे होते, त्यांची विचारणा केली की बाबा वरती काय दिसत नाही आईस्क्रीमवाला किंवा वडापाव विकणारे, तर काय कारण आहे? तर त्यांनी असं सांगितलं की आजच काय प्रॉब्लेम झाला आहे, ज्यामुळे सर्वांना आता तिथे बंदी घातली जे काय ती विक्री करण्यासाठी. म्हणजे तुम्हाला जर का इथनं प्रवास करायचा समृद्धी महामार्गावरनं, तर जसे की तुम्ही याच्या अगोदरच्या देखील व्हिडिओत मी तुम्हाला सांगितले होते की जो शांग्रीला रिसॉर्ट आहे वडपे इथला, त्या ठिकाणी सकाळच्या हल्ली वाहनांची वर्दळ भरपूर वाढलेली आणि बरेचसे तिथे वाहने उभे राहतात नाश्ता करण्यासाठी. तर साहजिकच आहे तिथे राहावे, कारण अगोदर एका व्हिडिओत मी चुकून बोललो होतो इथे सकाळच्या वेळेस जे नाश्ता वगैरे विकतात तिथनं आपण नाश्ता घेऊ शकतो, परंतु आता सांगतो की ते बंद आहे. तर आपण शांग्रीला रिसॉर्टच्या आजूबाजूचे हॉटेल आहेत तिथनं नाश्ता करून निघावे किंवा नाश्ता घ्यावा आणि मगच पुढे यावे. आणि आपण जो पोचलो तो titwala मंदिर इकडे, मुरबाड हायवे पण इकडेच. टिटवाळा मंदिरला जाणार रस्ता आपल्या कुठे जायचे? आपल्या इकडे जायचे. ओके, समोर जे निंबवली गावचे गेट, निंबवली गावचा बोर्ड.